नमस्कार, आज 28 मे 2025 आहे. आज आणि उद्या छत्रपती संभाजीनगरला हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर 30 तारखेपासून 30, 31, 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला या 7 दिवस उघडीप असणार आहे. या कालावधीत छत्रपती संभाजीनगरला पाऊस नाही. तुरळक एखाद्या ठिकाणी हलकी सरी येऊ शकते, कारण की सह्याद्री पर्वतरांगा आणि कोकण किनारपट्टीला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा सातत्यानं चालू असणार आहे. तिकडून एखादे ढग येऊन एखाद्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाडू शकतात. तर या 30, 31, 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला पाऊस नाही. या कालावधीत सर्व शेतकऱ्यांनी आपले तातडीने कामे करून घ्या, कारण की पुन्हा 6 तारीख, 7, 8, 9, 10, 11 तारखेला पुन्हा हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला ठिकठिकाणी पडणार आहे. आता यावेळेस आपण प्रत्येक गावाला हा पाऊस सांगणार नाही, कारण की सध्याची कंडिशनला आपल्याला प्रत्येक गावाला हा पाऊस पुरेल अशी कंडिशन सध्या दिसत नाही. जर याच्यात बदल झाला तर आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण सांगूया कसा पाऊस असेल. पण सध्याच्या कंडिशनना आता अशी कंडिशन आहे की 6, 7, 8, 9, 10 तारखेला हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. त्यामध्ये वैजापूर, गंगापूर, पैठण आणि प्रॉपर छत्रपती संभाजीनगर या भागांना थोडासा पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा असेल. बाकी उर्वरित छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस 6 तारखेनंतर पडण्याची शक्यता राहणार आहे. तसेच मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि सह्याद्री पर्वतरांगा या भागांनाही हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या कालावधीत 6 नंतर पुन्हा पडणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आज आणि उद्या छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. आज सकाळच्या सत्रात हलक्या स्वरूपाचा तर दुपारच्या सत्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरला पडणार आहे. जवळपास आज आणि उद्या सर्वच तालुक्यात हा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. उद्याकडंही 29 तारखेलाच पावसाचा थोडासा जोर कमी होणार आहे आणि 30 तारखेला मात्र छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याचशा भागातून पाऊस निघून गेलेला असेल. तुरळक ठिकाणी 30 तारखेला पाऊस असेल. 31 तारखेला हा कुठेही कुठल्याही स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला नसेल. उन्हाचं टेम्परेचर, गरमीचं प्रमाण वाढणार आहे. 30 तारखेनंतर उन्हाचं टेम्परेचर हे वाढणार आहे. ऊन, ढगाळ वातावरण आणि दमटपणा हे या 7 दिवसाच्या कालावधीत असणार आहे. आणि या 7 दिवसात ऊन जादा असल्यामुळे, दमट वातावरण असल्यामुळे पुन्हा कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. त्यामुळे हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरच्या ठिकठिकाणी पडण्याची शक्यता असणार आहे. जिथे टेम्परेचरचं प्रमाण जेव्हा जास्त वाढेल तिथे हा हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता राहणार आहे. 6 तारखेपासून 11 तारखेपर्यंत हा हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तोपर्यंत आपल्या शेतीचे कामे या 30 तारखेपासून 5 तारखेमध्ये तातडीने करून घ्यायचे आहे, कारण की पुन्हा पाऊस आल्यावरती पुन्हा शेतीची कामे करता येणार नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बऱ्याच हवामान तज्ज्ञांनी जूनमध्ये 24 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला नाही आहे, पण आपण सातत्याने पाऊस सांगत आलेलो आहे. यावर्षी पावसाचा जोर हा 108% आपण सांगितलेला आहे. छत्रपती संभाजीनगर हे आवर्षणग्रस्त भाग आहे आणि या आवर्षणग्रस्त भाग जेवढा पण आहे, जवळपास सोलापूरपासून तर इकडे मनमाड, मालेगावपर्यंत या भागांमध्येही जोरदार स्वरूपाच्या, आवर्षणग्रस्त भागांमध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस यावर्षी असणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कोकणातही 108%च्या पुढे पाऊस पडणार आहे आणि सह्याद्री पर्वतरांगांनाही 108%च्या पुढे पाऊस पडणार आहे. विदर्भ या भागांना 108%पेक्षा कमी पाऊस पडेल आणि मराठवाड्यात 108%पेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण की सध्याच्या कंडिशनला आपला अरबी समुद्र हा मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झाल्यामुळे सातत्याने महिनाभर, मे महिनाभर हा पूर्ण सातत्याने बाष्पीभवन होऊन सातत्याने पाऊस दिलेला आहे. सध्याच्या कंडिशनलाही अरबी समुद्राचं तापमान हे न्यूट्रल आहे, न्यूट्रलपेक्षा थोडं वरती आहे. न्यूट्रल कंडिशनपेक्षा वरती असल्यामुळे आणि पुढच्या काळात लानिना डेव्हलप होणार आहे, त्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण हे वाढणार आहे. सुरुवातीच्या काळात जरी जून महिन्यामध्ये थोडासा पाऊस कमी असला तर ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीत, जुलै या कालावधीत पावसाचा जोर हा जास्त असणार आहे. जुलै महिन्यात पावसाचा जोर हा भरपूर असणार आहे. जुलै महिन्यात पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता राहणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.